तर या गोष्टी लक्षात घ्या मैत्रिणींनो. आता जे टॉपिक तुम्हाला दिलं जाणार आहे हे फार मोठ्या वरच्या लेवलचं टॉपिक आहे, याच्याकडे लक्ष द्या. त्याच्यात करता हा थोडी ढेला वेळ आहे. चलेगा? Yes or no? Okay. आई वडिलांना कधी विसरू नका. एकदा एक मुलगी दहावीला असताना अतिशय गरीब घराणा, कधी कधी एखाद्या वेळेस हे जे दप्तर आहे ना त्यांना पण सहा असे ठिगळं लावलेले तो दप्तर, ती मुलगी हे घेऊन शाळेमध्ये जायची, कधी तिला लाज वाटली नाही. हे बुक्स पण नसायचे त्याच्यामध्ये, पण कधी कधी एखाद्या वेळेस तिच्याच जवळच्या मैत्रिणीचे ती बुक घ्यायची आणि कधी वाचन करायची, कधी वह्या नाहीये, नीट लक्ष द्या, लक्षपूर्वक असू द्या. ती वह्या ना पंची करून असतो ना तो साधा कागद, त्याला ती वही करायची. आणि अशा घराण्यातली ती मुलगी अतिशय गरीब घराणा. मैत्रिणींनो, ही गोष्ट तर फक्त गोष्ट नाहीये, ही रियालिटी आहे. आणि ती मुलगी दहावीला अतिशय गरीब घराणा, कुठलीही ट्युशन नाहीये, पण शाळेमध्ये ती त्या लेवलला शिक्षण घ्यायची. आणि मैत्रिणींनो, घरी गेल्याच्या नंतर आई ज्या ठिकाणी कांडण यंत्रावर काम करायची, तिखट कांडण यंत्र, इथंही काम करायची, पण ती मुलगी आईला पण मदत करायची, घरचे पण गेल्याच्या नंतर काम करायची, वडिलांना पण कधी कधी मदत करायची मैत्रिणींनो. आणि ती स्वतः त्या लेवलचा होमवर्क रात्री 1-1 वाजेपर्यंत कंप्लीट करायची आणि सकाळी पण ती 5 वाजता उठायची. असा परिश्रम त्यांनी, त्याला माहिती आहे गरिबी, गरिबीची जाण, गरीब म्हणून आपण जन्माला आलो, यातमध्ये आपला दोष नाहीये, पण गरीब म्हणून जर आपण मेलो तर यातमध्ये नक्की आपला दोष आहे. Am I right, yes or no? मैत्रिणींनो, या गोष्टी थोडीशा लक्षात घ्या. ती मुलगी 8 दिवसातनं, तुम्ही पण एक प्रकार करा हा, 8 दिवसातनं ती मुलगी आई वडील आणि बहीण भावंडाला घेऊन असं बसायची आणि आईला ती विचारायची, वडिलांना ती विचारायची आपलं काय चाललंय. तुम्ही एक 4 ते 5 शब्दांनी तुम्ही जर आई आणि वडिलांना गोड शब्द बोलले तर त्यांचे 15 दिवसाचे जे परिश्रम आहे तो परिश्रम ते विसरतात, तो परिश्रम, तो जी मेहनत केलेली आहे त्यांनी हे विसरतात तुमच्या 4 शब्दांनी. एकदा तुम्ही असा प्रयोग करून बघा. आणि मैत्रिणींनो, अजून डीप मध्ये ह्याच्या सांगायचं झालं तर एक गोष्ट तुम्ही चांगली लक्षात घ्या, ज्यावेळेस हे परिश्रम करतायत त्यावेळेस ते तुम्हाला कधीही कोणत्याही शब्दांनी सांगत नाहीये. Am I right, yes or no?
तुम्ही ती मुलगी असंच एकत्र घेऊन बसायची आणि ती आई वडिलांना तुमचं काय चाललंय विचारायची. आणि वडील कधी आपल्या समोर रडत नाहीये, पण आई रडते. Yes or no? ज्यावेळेस आई रडते त्यावेळेस ती मुलगी काय करायची, आईचे डोळ्याचे अश्रू पुसायची आणि आईला म्हणायची, आई पप्पा हर मुश्किल का हल होता है, आज नहीं तो कल होता है, आंख से आंसू मत आने देना, आंसू तो गंगा जल होता है. मैत्रिणींनो, या गोष्टी थोडस लक्षात घ्या. वडील पण काही कमी नाही आहेत. मी आता म्हटलं होतं तुम्हाला, बैलावनी राबवणारा बाप माझा. त्या गोष्टी नीट लक्षात घ्या. आई वडिलांची कधी मान खाली जाईल, आई वडिलांना कधीही असा पॉइंट पर्यंत नेऊ नका की त्यांना मान खाली करावं लागणार आहे. एक ह्याच्यामधला पॉइंट तुम्हाला मी सांगतोय, जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन अगन से तेज है, कौन काजल से काली. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अगन से तेज है और कलंक काजल से काली. आपल्यावर जर एखादा धब्बा बसला तर तो काजळापेक्षाही काळा आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. पाप भूमि से भारी, क्रोध अगन से तेज है और कलंक काजल से काली. बहुत अच्छी तरीके से सुनना इसको. मैत्रिणो, या गोष्टी फक्त ऐकण्यापुरत्या नाही आहे, या रिअलिटीमध्ये आपल्याला त्या गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण जीवन असं नाही आहे, जीवन अफाट आहे. एक बेंडकुळी असती, ती डब्यामध्ये, ते डबक्यामध्ये असती, तिला वाटतं माझं जग पूर्ण हेच आहे. मैत्रिणींनो, विश्व आपल्याला हे पूर्ण विश्व दाखवलं, पण या आई वडिलांना विश्व दाखवल्याच्या नंतर या आई वडिलांवर कधी कधी एखाद्या वेळेस आपण राग काढतो. या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या की त्यांनी ज्यांनी आपल्याला विश्व दाखवलंय त्यांना काहीतरी एक परवानगी असणार आहे की आपल्यावर राग त्यांनी केला पाहिजे. Yes or no? त्यांना ती परमिशन तर आहेच, आपल्यावर त्यांनी राग केला पाहिजे. आणि मैत्रिणींनो, या गोष्टी फक्त त्या रागवतात. हे कशा करता रागवतात? आपल्या भल्याकरता ते रागवतात. आपण कधी कधी रागाचा उपवास धरा, 8 दिवसातनं कधी रागाचा उपवास धरा. 8 दिवसातनं रागाचा उपवास म्हणजे आपल्याकडचा उपवास असतो ते कधी कधी कसा असतो, अनिशा उद्या उपवास आहे, आज सकाळपासून लोक खायला लागले, उद्या उपवास आहे, उद्या उपवास आहे. कुछ लोग खाने के लिए जीते हैं और कुछ लोग जीने के लिए खाते हैं. मैत्रिणींनो, या गोष्टी पण लक्षात घ्या. काही जण उपवासाच्या दिवशी पण भरपूर खातात. केली है खाने दो, अप्पल है खाने दो, चिप्स है खाने दो, शाबू है खाने दो, है ना.
म्हणून सांगितलेला प्रकार आहे. काही जण एखाद्या दिवस तिसऱ्या दिवशी सकाळी सकाळी 6 वाजता जेवायला बसतात. का? कालचा उपवास होता ना. तर मैत्रिणी, या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या. जीने के लिए खाना और खाने के लिए जीना हे कौन सा सही है? आपल्याकडे एक माळ असती बघा, माळ. ही माळ जपली पाहिजे का जपली पाहिजे? जपली पाहिजे, जपली पाहिजे नाही. जपतो तर जपतोच आपण, पण जपली पाहिजे. मैत्रिणींनो, ही माळ आहे, त्याच्यात दोन वाक्य आहेत. तसं शरीराचं पण हे दोन वाक्य आहे, सुंदर असणं आणि सुंदर दिसणं. या गोष्टी नीट लक्षात ठेवा. Okay, thank you.